च्या प्रांगणात पाहूया.
तशी आवाज नको आमच्या टीम बद्दल.
डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात
जशी
आता मात्र रसिक प्रेक्षक आतुरतेने पाहत आहेत. पाच नंबरची जर्सी परिधान करून बुर्डी संघाचा हा खेळाडू
काय करता नाही तोंडांना यांचं.
बादशाह धीरज.
विशाल अतिशय चालाक असा हा खेळाडू आहे. काय ती चालाक आहे आणि आता मात्र मासा जाळ्यात सापडला. विशाल रूपी वादळ आता थांबवण्यात यशस्वी होतोय बुर्डी संघ. पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान करून हा बुर्डीचा खेळाडू कासूच्या प्रांगणात पाहूया गुण मिळवतोय की काय.
पुढे मारली तरी चालेल.
डाव्या कोपऱ्यात गुण मिळवण्याचा प्रयत्न
साडेसात किलो फुलं आणावं.
आई जा अमर.
अमर.
शशिकांत.
बोलायची जरा शिस्त ठेव, काय बोलायचा काय नाही.
आता मात्र उंच खुरा असा हा खेळाडू निलेश चोगले.
हे बघ रणजित निशा निकासा चक्कर फेकला.
भाषा वापरतात.
अरे माझ गप बघ मॅच आता डोकं नको.
वा, अतिशय सुंदर अशी चढाई.
मस्त रेडिंग आहे.
अमर, आता तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. काय वडखळला मॅच आहे, दारू पिवायच्या.
तू तुझ्या जवळ आले कुठचे कुठं आहे, कुठं लांब असतो तर बरा झाला असता.
भाषा छोटे.
बरोबर आहेत ना मॅच.
हो, आता मात्र बुर्डीचा खेळाडू बाद होतोय आणि अकरा नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू पुन्हा एकदा गुण मिळवण्याचा प्रयत्न बुर्डीच्या प्रांगणात डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात जाण्याचा प्रयत्न करतोय.
मगाशी मॅच
रणजित, तर रेड कोण मारेल विचार.
बोनस मारण्याचा प्रयत्न मात्र विशाल कासूच्या प्रांगणात.
बाबूला लय हैराण केला रे बाबूला.
रणजित, अमर, अमर, थर्ड रेड कोण मारेल?
काय काय माहिती गेलं कुठं काय आलं नाही. ते मॅच बघायला आलं ते पण त्याचं भेट नाही कुठं, ते परत गेले अर्धा तास कुठं गेले आमच्या मध्ये.
मॅची ना थर्ड रेड कोण मारेल?
तू तुझा रुपा
सचिन, सचिन बरोबर आहे.
हे कपर कारण हो लगेच सचिन.
पण आज कुठं बघ
जागो नको उंटाची लात आहे ती.
हो, आता मात्र मित्र हो, बुर्डी संघ उदय बुर्डी अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण.
ते आता माहिती आहे त्यांना.
नाही भंकस घेते हो.
आणि आता यथोचित सन्मान होत आहे. या सामन्यासाठी अतोनात कष्ट प्रयत्न ज्यांनी केलेला आहे असे सन्माननीय आदरणीय माननीय श्री संदेश मोरेश्वर तांबोली यांचं मी विनंती करेन माननीय श्री युवराज तांबोली यांना की आपण माननीय सन्माननीय संदेश तांबोली यांना सन्मानित करायचं आहे. संदेश तांबोली, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. संदेश तांबोली आपला धन्यवाद. पुन्हा एकदा
कोणीतरी मारलं तरी दोन्ही बघतो आपल्या
हे खरोखरच संदेश तांबोली यांचा सन्मान व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. कृपया त्यांचा मान राखा, आपला सन्मान आपण स्वीकारा. संदेश तांबोली, मला तर वाटते बहुतेक उचलून घेऊन येतात की काय. आपला आपण आदर राखा. संदेश तांबोली सर्वांची इच्छा आहे, कारण सर्वांना ठाऊक आहे आपण किती प्रयत्न केले या मॅचेस साठी. मी सन्माननीय युवराज तांबोली यांना विनंती करतोय की संदेश तांबोली यांना आपण सन्मानित करायचं आहे.
राक्षसासारखा.
तर मित्र हो, जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया माननीय श्री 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 कुमार संदेश मोरेश्वर तांबोली यांना. खरोखर या कबड्डीच्या स्पर्धा स्पर्धेसाठी अतिशय कष्ट घेतलेले आहेत आणि खरोखरच हा जो ग्राउंड
बेशुमार कव्हर आला.
अतिशय एवढा सुंदर असा मोठा दिसतोय या आणि आपले सामने अतिशय चांगल्या रीतीने पार पाडावेत यासाठी एवढा चांगला ग्राउंड जर कुणाच्या प्रयत्नामुळे झाला असेल तर हे संदेश तांबोली. हे सामने अतिशय चांगल्या रीतीने पार पाडावेत यासाठी अनेक दिवस अगोदर पासून प्लॅनिंग करून हे सामने आतापर्यंत सुरळीत पार पडलेले आहेत. त्यात बहुमूल्य वाटा असा या संदेश तांबोली यांचा होता. धन्यवाद संदेश तांबोली, असं सहकार्य आपण पुढे आम्हाला करा अशी आम्ही अपेक्षा बाळगतोय आणि घेऊन जातोय. जिथे सुरू आहे बालानंद कासू वर्सेस उदय बुर्डी हा संघ, दोन नंबरचा जर्सी परिधान करून हा खेळाडू टाइम होण्याची वाट पाहतोय बुर्डी संघाकडून. पुन्हा एकदा आठ नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू
त्याचं ते पट बनवलं ना त्याचं.
आणि सुंदर अशी पकड, सोडा सोडा सोडा. आणि आता मात्र निलेश चोगले.
नाही, त्याला त्याला आता मी समजावून सांगतो, बस झाला. रेटिंग मध्ये नाही तो तुम्ही.
शांत अशी चढाई, जास्त धोका पत्करताना दिसत नाहीयेत बुर्डी संघाकडून.
असू दे रे, एकात पण एक जास्त चांगलं. आता चेतन आपल्या ह्याच्यात होता.
हा खेळाडू
तुला कशा राग यायला पाहिजे एवढा? तुला वाटत त्याचा खेळ सुधार सात रुपयाला पकडला.
चोवीस नंबरची जर्सी परिधान करून चांगला प्रयत्न होता.
पळून केला त्यांनी, काही आणली त्यांनी.
केला रे
तू जापू नको.
पुन्हा एकदा अतिशय चालाक मागे आणि खरोखर आता पाहूया पंच सामनाधिकारी खरोखरच चांगली कामगिरी आपली पार पाडत आहेत.
अमरचा जास्त आवाज येतोय.
आणि स्पर्धा वडकल आहेत त्या पण सांग.
दर्शनला मार, दर्शनला.
वडकलला स्पर्धा आहे त्या पण जाग रणजित.
यशी दर्शनला मार परत जा.
अमर तर रेडर कोण आहे?
संघाकडे पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यात नामांकित असा खेळाडू हा बोर्डी संघाचा. पाहूया, प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे आपल्या संघासाठी. कासू संघ गेल्या वर्षी फायनलचा विजेता संघ आपला वारसा अबाधित राखेल, भवितव्य पुढे आहे. नवोदित संघ बोर्डी यंदा पहिल्यांदाच फायनलला या मैदानावर. पाहूया पुन्हा एकदा चोगले. अठरा नंबरचा हा कासू संघाचा खेळाडू कितपत मजल मारतोय आपल्या संघासाठी.
ए अमृत बोनस टाकेल.
आणि खरोखरच निलेश चोगले आणि पुन्हा एकदा चोवीस नंबरची जर्सी परिधान करून उंचखुरा असा हा बलाढ्य खेळाडू गेलेले गुण मिळवण्याचा निश्चितच प्रयत्न असेल. परत तो आपल्या प्रांगणात. आता मात्र विशाल फारसा धोका खोलवर अशी चढाई निश्चितच करणार नाहीत.
आणल्याला देव यावाली.
आणि परत तो आपल्या प्रांगणात बावीस नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू अतिशय सुंदर असा प्रयत्न, काय ती चालाकी.
विजय मगाशी रुपेश म्हणाला की चातुर्य फार महत्वाचं असतं या खेळामध्ये, तसंच चातुर्य आता या खेळाडूने दाखवलं आणि एक गुण टिपला तो आपल्या संघासाठी. अतिशय महत्वाचा गुण आहे की हा एक गुण कितपत फायदेशीर ठरतो हे आपल्याला आता नाही कळणार, पण शेवटच्या क्षणाला मात्र निश्चितच कळेल.
तर आता तोच गेलेला गुण मिळवण्याचा प्रयत्न निलेश याचा पुन्हा एकदा.
करतो किरण काय नाही, नुसतं नुसतं मला वेळून साठ किलो खेळत होतो तिथं, म्हणजे अजिबात नाही.
हो,
शांत.
काय तो प्रयत्न. पुन्हा एकदा निलेश. निलेशला पकडण्याचा पूर्ण असा प्रयत्न आहे बुर्डी संघाचा, पण मासा काय गलाला लागत नाही. पुन्हा एकदा हो, बोनसचा प्रयत्न आणि बोनस मिळवण्यात यशस्वी आणि टाळ्यांचा गजर होतोय कासूच्या प्रांगणातून.
वन मॅन शो खेळायला पहिले नुसतं पॉईंट व पॉईंट मारा. हा वाटून नाही, या वाटून.
काय गेल्या वर्षी एकच होत. एक आग्र्यांचा एक अराड्यांचा आहे. मग आम- आमच्या गावात कला आता आई खावड कराड्याहून.
पुन्हा एकदा निलेश. निलेश साठी चांगली फिल्डिंग लावलेली आहे. बघूया आता घावतोय का मासा. खूप चालाक आहे खेळाडू. थर्ड रेड आणि आता मात्र जाऊ दे, सोडा सोडा सोडा. दहा सहा, चार गुणांची आघाडी कासू संघाकडे.
बादशाह शशी, तुम आगे बढ़ो, बुढ़ी तेरे साथ है.
शशी भाई तुम आगे बढो, पब्लिकचा पुकार.
याची भीती वाटते मला. शांत शांत बघलं नको राव. शांत खेळ.
हो टांगा. पुन्हा एकदा हो काय लात मारण्याचा प्रयत्न, काय ती चालाकी. स्प्रिंग सारखा उडतोय हा खेळाडू. मगाशी भेकरी सारखी उडी मारून गुण मिळवला होता याच खेळाडूने. पाहूया, आणि आता मात्र भेकरी झाल्या सापडली मित्र हो. काही क्षणातच या गेमची पाया कायापालट झालेली आहे. आता पाहूया पुन्हा एकदा चोवीस नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू.
रांडे खेतला तुला मी नाही पडला असतास तू. त्यांच्या काय जरा जिवारी.
सामना अतिशय चुरशीचा जातोय, पण मित्र खेळाडूंच्या बुर्डी संघाच्या कासू संघाच्या खेळाडूंकडे पाहिलं तर टेन्शन हा काय दिसत नाहीये. दोन्ही संघ आजूबाजूचे आहेत, विभागातच ही प्रथम क्रमांकाची ट्रॉफी जाईल. पण मित्र हो, कबड्डी हा कबड्डी असतो.
तर आपणच खेळलो. रणजित रणजितला देऊ.
आणि सक्त ऑर्डर आहे की अलंकारलाच मार, म्हणजे अलंकारला बाद कर. हो अलंकार मित्र हो, एकोणऐंशी हजार रुपये तोला. आता मात्र
टाक बोनस
निलेश अतिशय शांत
तुषार.
कोकिला ओरडायला लागलेली आहे.
चारशे
आणि पुन्हा एकदा
तेच बोनस जाऊ दे.
हो
शांत खेळ.
पुन्हा एकदा निलेश चौगले.
टाइम काढ पहिला.
तर निलेशसाठी आता मात्र टफ फिल्डिंग लावलेली आहे.
आता मात्र मासा गळ्यात सापडला. निलेशला पकडला म्हणजे आणि तिकडे चोख उत्तर, इकडं टांगा. पुन्हा एकदा जणू काही पायामध्ये स्प्रिंग लावून आलेला आहे असा पंचावन्न नंबरचा जर्सी परिधान करून पुन्हा एकदा हा खेळाडू. काय ती उडी, बोनस मारण्याचा प्रयत्न. आता मात्र बुर्डी संघ बघा काय ती प्लॅनिंग. इकडे पकडला की तिकडे पकडला. कासू पण काय कमी नाही भावांनो. आणि आणि कासू हा संघ विजय होतोय.